सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. साताऱ्यातील सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते पर्यावरणप्रेमी सुशांत मोरे यांनी जिल्ह्यातील काही प्रलंबित व महत्त्वाच्या विषयांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये महसूल, नगरविकास, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, वन विभाग यांच्यासह इतर काही विभागांचे आंदोलनात विषय घेतले आहेत. यातील मोरे यांनी केलेल्या मागण्यांपैकी काही मागण्या प्रशासनाने मान्य केल्या असून अद्याप काही मागण्या बाकी आहेत, त्यामुळे मोरे यांचे उपोषण सुरूच आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. सातारा जिल्हा नियोजन समितीमधून मृद व जलसंधारणाच्या माध्यमातून वन विभागाला बंधारे बांधणे, गॅबेन बंधारे बांधणे इत्यादी कामासाठी जो निधी दिला जातो तो निधी फक्त कागदोपत्री राहिलेला आहे. काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये बंधारेचं कागदावर नियोजन झालेलं आहे, प्रत्यक्षात बंधारा बांधला गेलेला नाही. त्याचबरोबर काही बंधारे असे आहेत की ते निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. या सर्व कामांची सखोल चौकशी करून तत्कालीन RFO असतील आणि DCF असतील यांचं निलंबन करावं. त्याचबरोबर संबंधित ठेकेदार आहेत त्यांना काळ्या यादीत टाकावं आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तसेच वन विभागामार्फत दरवर्षी झाडे लावली जातात, ती झाडे जगवण्यासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयाचा निधी येतो. त्या निधी माध्यमातून झाडं किती जगली आणि किती मेलेली आहेत याचं जर वर्गीकरण केलं तर जवळजवळ 70% झाडं ही मृत अवस्थेत आहेत आणि 30% झाडं ही जिवंत अवस्थेत आहेत. असं असताना हा निधी मग पाण्यासाठी जातो का खिशामध्ये अधिकारी जातो याची चौकशी व्हावी. तसेच सातारा जिल्ह्यातील झाडांनी या ठिकाणी विद्युत कनेक्शन देताना वन विभागातून सदरचं विद्युत कनेक्शन दिलेलं आहे. त्या विद्युत कनेक्शनच्या माध्यमातून वन विभागाची परवानगी न जाता लाईटचे पोल उभारले गेलेले आहेत. त्याची सखोल चौकशी करून महावितरणचे अभियंता यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी. महसूल, नगरविकास, त्याचबरोबर जिल्हा परिषद अशा विविध खात्यांचे प्रश्न घेऊन आज जिल्हाधिकाऱ्यांसमोर आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत उपोषणाचे विषय मिटत नाहीत, त्यावर मार्ग निघत नाही, तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे. धन्यवाद.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.